सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आपले विजयकुमार चौरपगार सर, राज्य संघटक, महाराष्ट्र राज्य चे हे आपल्याला आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि जगातील प्रथम शास्त्रज्ञ तथागत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आधुनिक भारताचे शिल्पकार, the Buddhist Society of India या राष्ट्रीय संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमांना वंदन करून आजच्या प्रसंगी बोलतोय. The Buddhist society of इंडियाच्या राष्ट्रीय संरक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुनबाई धम्मधारिणी ममता सागर आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या देशातील पंचवीस राज्यात चाललेल्या धम्मकार्याला पंचांग प्रणाम करतोय. The Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय सल्लागार, देशातील वंचित वंचितांचे कैवारी, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या धम्मकार्याला सविनय जय भीम करतो. आजच्या वडुरा या गावातील पुरुष व महिला ग्राम शाखाचं उद्घाटन आणि ग्रंथ समारोपाचं समापन कार्यक्रम अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, जिल्हा सरचिटणीस तिडके सर, जिल्हा उपाध्यक्ष वंजारी साहेब, जिल्हा कार्यालय जिल्हा कार्यालयीन सचिव शेंडे सर, जिल्हा कार्यालयीन सचिव डहाटे सर, संघटक जिल्हा संघटक खडीकर सर, या तालुक्याचे अध्यक्ष आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, जे तालुक्याभर संघटना उभी करण्यासाठी सतत कार्यरत असतात, ते आपले सर्वांचे सुपरिचित, ज्यांच्या विश्वासाने तुम्ही आम्हाला बोलावलं ते मदनराव खंडारे, या तालुक्यातील सर्व पदाधिकारी, ग्राम शाखेचे पदाधिकारी, वडोयाचे सरपंच, लोणी टाकळीच्या सदस्या, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, किती वर्षाचे बुद्ध आहोत आपण? केव्हा बुद्ध झालो? सांगेल सांगाल का तुम्ही केव्हा झालो आपण बौद्ध? ताई तुला माहित आहे का? मी तुम्हाला सांगतो, मी खाजगी जीवनात जेव्हा माझ्या व्यक्तिगत जीवनात कोणी मुलगी पाहायला जातो त्यावेळेला असा प्रश्न करतो, तुम्ही तरुण पोरी आहात, त्यावेळेला मी असा प्रश्न करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती घडवून आणली, ज्यामुळे बौद्धांच्या जीवनात चैतन्य आलं, संजीवनी मिळाली, तो दिवस कोणता, ती क्रांती कुठे घडली, असा मी प्रश्न त्या मुलीला विचारतो. काही मुली उत्तर देतात, काही मुली उत्तर देत नाहीत. इथे मी आल्यापासून अवलोकन करतोय, बऱ्यापैकी अज्ञान, बऱ्यापैकी अडचणी, अनेक गोष्टी माहीतच नाहीत, अशी असलेली स्थिती आहे. त्यात तुमचा दोष आहे असं मी मानत नाही. तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी घेऊन कोणी आलं नाही. तुम्हाला इथं काँग्रेस सांगितलं, तुम्हाला इथं बीजेपी सांगितलं, तुम्हाला इथं शिवसेना सांगितलं, तुम्हाला इथं मनसे सांगितलं, तुम्हाला बाबासाहेब माहीत आहे की नाही हा प्रश्न माझ्यासमोर आलेलो. त्या बाबासाहेबांनी काय केलं हे तुम्हाला माहीत आहे की नाही हा प्रश्न माझ्यासमोर आहे. तुम्ही मी मला जी संजीवनी आहे, मी मोठ्या तवातवाने या माईकवरती बोलतो, यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना किती त्याग करावा लागला ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे की नाही असा प्रश्न माझ्यासमोर पडलेला आहे. अरे तुम्हाला मला संजीवनी जी दिली, तुम्हाला मला जे चांगलं जीवन जगायला मिळतं, तुम्ही आज बऱ्यापैकी जीवन जगता. तुमचे भाऊ भाऊ बहीण, मुलं मुलगी, नातू वगैरे जे नोकरीत दिसतात, शहरात लागतात, त्यांच्या ज्या बिल्डिंग आहेत एवढ्या भव्य झालेल्या आहेत की पाहता पाहता मान वाकडी होते. ते मोठ्या बिल्डिंग मधून राहतात, गाडीतून फिरतात, हे कोणामुळे हे माहित आहे तुम्हाला? मग बाबासाहेबांनी तुम्हाला काही विचार दिला होता का की बीजेपी सोबत जायला सांगितलं होतं, शिवसेनेसोबत जायला सांगितलं होतं, मनसे सोबत जायला सांगितलं होतं, काँग्रेस सोबत जायला सांगितलं होतं? जरा मला समजून सांगा, काय सांगितलं होतं बाबासाहेबांनी? की आपली बौद्धांची, मागासवर्गीयांची, बहुजनांची अपत्य संघटना उभी करा आणि या देशाचे मनुवादी जे तुम्हाला मला बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकरांचा विचार संपवायला निघाला त्यांना संपवून टाका, हा संदेश बाबासाहेबांनी दिला. हा संदेश जर बाबासाहेबांनी दिला असेल आणि तुम्ही जर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे पाईक असाल, अनुयायी असाल, तर तुम्हाला काय केलं पाहिजे?
तुम्हाला तेच केलं पाहिजे जे बाबासाहेबांनी सांगितलं. बाबासाहेबांनी सांगितलं तेच तुमच्या हिताचं आहे, इतर तुमच्या हिताचं कोणीही सांगू शकत नाही. ही गोष्ट ध्यानात घ्या. कोणी येऊन सांगतं संजय गांधीचा लाभ आम्ही दिला, कोणी येऊन सांगतं अन्नधान्य सुरक्षा योजनेतून धान्य आम्ही येऊन देतो, कोणी येऊन सांगतं की जी झोपडी होती आता तुम्हाला घरकुल दिलं ते आम्ही आम्ही दिलं, ते पूर्णपणे खोटं आहे, लक्षात घ्या. पूर्णपणे खोटं आहे, लक्षात घ्या. तुम्हाला समजलं पाहिजे, तुम्हाला काही समजत नाही. या देशात बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, बरोबर आहे? माहित आहे तुम्हाला? त्या संविधानाने तुम्हाला मला संजीवनी दिली. आणि या देशाचा राष्ट्रपती पंतप्रधान कोण घडवते? भारतीय संविधान घडवते. या देशाचा राज्याचा आमदार कोण घडवते? भारतीय संविधान घडवते. आणि भारतीय संविधान कुणी दिलं? बाबासाहेबांनी दिलं. मग तुम्ही काय देता गं चोट्टांनो आम्हाला? आमच्या बाबासाहेबांनी तर तुम्हाला हे सगळं दिलं. हे सांगण्याची हिंमत जोपर्यंत तुमच्या तोंडा येणार नाही तोपर्यंत तुम्ही कुणाचे तरी बाहुले, कुणाचे तरी हस्तक म्हणून राहणार, ही गोष्ट लक्षात घ्या. मला अजिबात आवडलं नाही. बाबासाहेबांची माणसं एवढी चांगली माणसं, चांगल्या मनाची माणसं, आणि कुणासोबत जाता, कुणाच्या नावाचा उच्चार करता, कमीपणा वाटत नाही तुम्हाला? मला वाटते मी फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त, बाबासाहेब आंबेडकर विचार हे घेऊनच जगणार आहे आणि मरणार आहे. जगता जगता मरण आलं तरी चालेल, परंतु बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा सोडणार नाही याचा निर्धार करा. हे सांगायला मी आलो, कुण्या बीजेपीला उभं करायला नाही, कुण्या काँग्रेसवाल्याला उभं करायला नाही. आणि जे कोणी असे आपले नातेवाईक असतील, जे काँग्रेस सोबत जात असतील, बीजेपी सोबत जात असतील, तर शिवसेना सोबत जात असतील, तर त्यांना तुम्हाला तिलांजली द्यावी लागेल, मुठमाती द्यावी लागेल, त्यांना पायानं धरून तुम्हाला पुढे जावं लागेल. तेव्हाच कुठे या देशात अन्याय आणि अत्याचार थांबतात, तसे थांबत नाही. मी तुम्हाला आत्ताच उदाहरण देतो, सहा दिवसापूर्वीचं. या ठिकाणी सहा सहा तारखेला ऑक्टोबरला काय घडलं? देशाचे सर्वोच्च संवैधानिक पद, खूप मोठं उंच पद, जे बाबासाहेबांच्या संविधानानं निर्माण केलं, त्याला सी जे आय म्हणतात, म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया, म्हणजे भारताचे सर्व भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. सर्वात मोठं पद आहे, त्याच्यावर देखील जोडा फटण्याचा प्रयत्न झाला. याचं कारण तुम्ही आम्ही कुणासोबत कुठे भटकत असतो, शिवसेनेसोबत जात असतो, काँग्रेस सोबत जात असतो, बीजेपी सोबत जात असतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना तिलांजली देत असतो. काँग्रेसमध्ये बीजेपी सोबत जाऊन बुद्धाचा विचार सांगता येईल, बाबासाहेबांचा विचार सांगता येईल, बाबासाहेबांच्या बुद्धाचे अनुयायी ठरू शकाल? तुम्हाला याला तिलांजली द्यावी लागेल, त्यांना दूर पुढे जावं लागेल, तेव्हाच तुम्ही बाबासाहेबांच्या.
बुद्धाचे अनुयायी शोभू शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. अनेकांनी या ठिकाणी माझ्या नावाच्या घोषणा केल्या, म्हणे चौरपगार साहेब आगे बढो, काय बीजेपीकडे घेऊन जाता का, काँग्रेसकडे घेऊन जाता का, यासाठी आगे बढो का? नाही, मला तुम्हाला पुढे घेऊन जायचं असेल आणि तुम्हाला माझ्यासोबत यायचं असेल तर फक्त आणि फक्त बाबासाहेबांचा विचार, फक्त आणि फक्त बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांनी सांगितलेली विचारधारा हीच घेऊन पुढे जा. आता तुम्ही भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी झालेला आहात, तुम्हाला अनेक गोष्टी माहित नाही. ज्याला काही माहित आहे थोडंफार ते कुठेतरी खपलेलं आहे, कुठेतरी विकलेलं आहे आणि तुम्हाला तिकडे घेऊन जातात. ही गोष्ट ध्यानात घ्या. प्रामाणिक माणसांनी भूलथापाला बळी पडू नये. बुद्धाचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायांनी इतरांना शिकवलं पाहिजे. माझ्याजवळ या देशात, या जिल्ह्यातला कितीही मोठा माणूस येऊ दे, तो मंत्री असू दे की आणखी कितीही मोठा माणूस असू दे, तो माझ्यासोबत टिकू शकणार नाही, कारण मी बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे. तसंच तुम्हालाही व्हायचं आहे. तुम्हाला या गावातला कोणी चुकीचं माहिती देत असेल तर तुमच्याजवळ तेवढं ज्ञान असलं पाहिजे, त्याला परतून लावण्याचं ज्ञान असलं पाहिजे. आता तुम्ही भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी झाल्यानंतर निश्चितपणे तुमच्यामध्ये ती ताकद आली पाहिजे गडहो, अशी इच्छा मी व्यक्त करतो. तुम्ही चांगले भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी ठरले पाहिजे. बाबासाहेबांचा विचार घेऊनच पुढे गेले पाहिजे. इतरांना थारा देणार नाही अशीच प्रतिज्ञा तुम्ही केली पाहिजे, संकल्प केला पाहिजे, कार्यक्रम आखले पाहिजे, आराखडे तयार केले पाहिजे आणि बौद्ध समाज सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल. बौद्धांची बहुजनांची एकी करून या देशातली, या गावातली सत्ताही आपण आपल्या मनाने करणार आहोत. ते मी तुम्हाला एक गोष्ट थोडक्यात सांगेल आणि मग माझं भाषण संपवेल. देशाच्या लोकशाहीची निवडणूक असू दे की वडोला ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची सदस्य पदाची निवडणूक असू दे, असं बोलला जातं की बौद्धांची काळजी करू नका, रात्रभरात बदलू. खरं आहे काय? म्हणतात का असं? म्हणतात की नाही? सर्व दूर महाराष्ट्रावर म्हणतात बौद्धांची काळजी करू नका, कारण आम्ही मिळवतो ना बीजेपीच्या म्हणून, त्याच्या भरोश्यावर तिथे म्हणतात की बौद्धांची काळजी करू नका, अमुक अमुक दगडे आमच्या सोबत आहे, सारा बौद्धांना आमच्या सोबत आले. हा विचार परतवून लावायचा आहे. ही प्रतिमा किती महिमा आहे गं, बौद्धांची काळजी करू नका म्हणतात, आपल्याला किती नीच समजतात, आपल्याला किती हलकट समजतात, याचा तुम्हाला तुम्हाला कमीपणा वाटत नाही, याची लाज नाही वाटत की जे आम्हाला कमी म्हणतात त्यांच्या पाठीवरती आम्ही आता यापुढे निश्चितपणे सडकून सांगू की आम्ही फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने पुढे जाणार आहोत, ती संघटना घेऊन पुढे जाणार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले दिशा आणि निर्देश याप्रमाणे आमचं वर्तन असेल, त्याप्रमाणे सामाजिक, राजकीय आणि धम्मकारण करणार आहोत. त्यासाठी एक आंबेडकर या देशाला भारी गेला. कोण आंबेडकर होते ते?
कोण आंबेडकर होते की ते या देशाला भारी गेले असं बोललं जातं. आणि या ठिकाणचे मनुवादी, त्यामध्ये बीजेपी असेल, काँग्रेस असेल, सेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे सगळे मनुवादी. हे मनुवादी असा विचार करतात की आंबेडकर एक आंबेडकर देशाला भारी गेला, दुसरा आंबेडकर त्या देशात निर्माण होऊ द्यायचा नाही. ते असा प्रयत्न करतात, सतत कार्यरत असतात. ताई ताई भूक लागली का? एका मिनिटात संपवतो. आपल्याला तुम्हाला मला हा विचार करावा लागेल की मनुवाद्यांना आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे नाही आहोत आणि तुम्ही आंबेडकर विचार संपवण्याचा प्रयत्न करता आणि सर्वांवरती सर्वांच्या मानगुटीवरती बसण्याचा प्रयत्न करता, तर आम्ही आंबेडकरांचे अनुयायी आहोत. या देशात फक्त आणि फक्त आंबेडकरांचाच विचार चालणार आहे, तो वृद्धिंगत होणार आहे. दुसरा आंबेडकरच या देशात आम्ही निर्माण करणार आहोत. त्यासाठी सज्ज व्हा. भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी शोभून दिसा. पुढच्या वेळेला जेव्हा होईल तेव्हा अशी अवघड असणार नाही याची खबरदारी घ्या, मी विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण माझं स्वागत केलं, गळ्यावर स्वागत तर केलं, पण ते स्वागत टिकवायचं असेल तर आता बदल दिसला पाहिजे पुढच्या वेळेला. कोणी यावन टिकली मारून लावले हा तर असा गेम नको. आंबेडकरांचे अनुयायी शोभले पाहिजेत, बुद्धाचे अनुयायी शोभले पाहिजेत आणि अनेकांना परतवून लावलं पाहिजे. ही धमक तुमच्यात निर्माण करा, ही सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.